कोरला आणि घरदार भरला आता.
तुला हे आता माका पाठी घरासर.
नमस्कार, स्वागत असा तुमचा सगळ्यांचा आपला यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, मी आज चालले पायऱ्यात. तर पायऱ्यात जाऊचा कारण असा की झालो तर रो सपलो, सगळा सपला. आता ना तरी तर रो झाल्यानंतर ना नडणी येता. नडणी म्हणजे काय असता ह्या मी तुमका वापल्यात उतारल्यानंतर दाखवीनच. तर मंडळी, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आता मी या पायऱ्यात जाऊ इले, बघू शकता, निमार लागता. सध्या ना आमच्या गावात माका कळणारच नाही, एका दिवसाक माका तिन्ही ऋतूंचा आनंद घेऊक जमता. सकाळी ना धो धो कसो पाऊस वता होतो तो झालो, आणि आता जेव्हा मी पायऱ्यात बाहेर जाऊक बाहेर पडले ना भाकरी तुकडो खाऊन, तेव्हा जसा गिमाड्याक निमार लागता ना कडकडान तापान तसा निमार लागता. आणि सांची वारो आणि थंडी, म्हणजे बघा एका दिवसात तिन्ही ऋतूंचा आनंद घेऊक गावता. तर तरी बराच झाला सोडा पाऊस नाही तो, नाहीतर नडणी करूक कंटाळा येता, जमना नाही पटपट वापले रिकामी जाऊक हे. तर काही जणांका माहीत असतला कोकणातील नडणी म्हणजे किंवा नडणी खेका म्हणतात ती. तर चला मी दाखवतेच तुमका आता नडणी कशी असतात ती, नडणी खेका म्हणतात ती. मागे वय बघा कसली मस्त केल्यानी या पिढ्यांची. आणि ह्यो रस्तो गेला तडे बादात जातात. तडे आमचा ना म्हणजे आमचं देवस्थान असा बादेकर देवाचा, तर पूर्ण रस्तो केलेला असा. आणि ही सबंध वय केलेली हा. भाऊ, मम्मी हा.
हा.
नडता.
होय, काय नाही.
मी असा चिल्लेलो.
असा गेलं.
आणि आता मी पोचलो आमच्या सुंदर अशा पायऱ्यात. मी येऊन ते पाऊस गेलो काय काय, पण पाऊस काय पाठीस पुन्हा नाही, इसवान इसवान लागतच हा. तर आज मम्मी आणि संगीता काकी म्हणजे अमिषा दीदीची मम्मी आज नडा गेली आहे. आता ते नडतात वापले. मी कागद वाढूक नाही, पाऊस गेल्यानंतर मी पण जाते नडणी करू. 10-15 दिवस झाले असतले लावणी करून आणि बघू शकताय रोपा उंचावली आहेत आणि मस्त हिरवीगार झाली आहेत. तरव्याची लावणी झाल्यानंतर रोपा गुडघ्यापर्यंत येऊक लागली आहेत आणि ह्याच्यात ना कराड येतात, अशा प्रकारे त्या कराड काढलं जातं. ह्या प्रक्रियेक नडणी करणं असं म्हणतात. तर आज ही सरी वापले नडतात. तर अशा प्रकारे नडणी केली जाते कोकणात आणि सगळ्यांकाच ही करूची लागता, नाहीतर कराड जर नाही काढला गेला तर भाताची वाढ व्यवस्थित होणार नाही. त्याच्यामुळे नडणी करूकच होय. एकदा तरी एका वापल्यात फिराकच होय, हात मारूकच होय.
म्हणलं काय काय कितके कराड बघ. पोरला ता पोरला पोरला आणि घरदार भरला ता. आता हे पेंडिये बाणांक ह्या घेणार तरी पेंडी ह्या करडाच्या बाणाचे लागतात.
आमचं हेर फोन.
कराड कितके बसला हे आता कराड नाही काढलं तर काय अहो सुद्धा वरती दिसायचं ना.
बघ मग आता कसा दिसतो.
हो. हे कार सगळं खाल्यान हे नाही करडा.
म्हणून तो पाचकडे राहिला.
नाही तर भात जातला होता कसला कराड जर काढलं आणि बारकी बारकी पेंडली असताना तर. भियात ह्याव काय कन्नडा कशी लावणार भियात हो
आता ना भाऊ येतात चाय घेऊन, कारण की आता चायचो ब्रेक झालो हा. तर ना भाऊचे गजाली दाखवते मी तुमका, म्हणजे कसे गजाली मारतात ते बघा. आमच्या वाटातलो भाऊ ना पेटी वादक असा, मस्त गणपती पेटी वाजयता. तर आता तुमका भाऊचे गजाली ऐकयते मी हा.
आणि म्हातारी ह्याच्यात काय करतली आता बघलं तर आता मध्ये काय तरी कराड आणि हो, आणि एके पेंडीचे पेनारला कितक्या तरी असा ह्याचा
हो, वाढला ना. खत मारतो जाड झाला.
पेनारला म्हणजे हे आपले तरव काढून ठेवलं ते सगळं हल्ला आणि एक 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 जावक लागली, हळूहळू जावक लागली तशी पेंडी आणि जागा हलयली आणि तशी आम्ही तडसून धावत इलो मग. नाहीतर तुला भाऊची पेंडी होत आता गावनत ना काय ह्या नाही ना.
कसं रे आता या होरा उचले नाल भरले काल आणि उचला हे आता माका पाठी घरासर जमाक जाता विजू तिथं कशी कलमा घेऊन इथं रस्त्याला दिलं भाऊ काय असं आल्या टाकतच काय बघा भाऊ.
तर सांगते ना तुमचं हे सामको बरोबर पुढे चलता.
होय, ते तिथून बसूनच गेलंय.
शपथ सांगते तुमका, या निमार ना खराच काय करूकच दिवचा नाही व्यवस्थित. आता परत ना इतक्या कडाका निमार चालू जाणार की डगडगान घाम येतं अक्षरशः. तर ना नडणीच्या कामा वखता खराच. म्हणजे पावस इलो ना काय असं वाटतं शी कसो पावस लागता, धू धू धुता, काय करूकच गावना नाही. आणि निमारीला काय आता असं वाटतं की ते निमार लागता, गरमीन परत उन्हान काय करूकच गावना नाही असं वाटतं. पण सोडा, ह्याच्यावर बोला काय. चला आता मंडळी, जाता जाता तुमका एक गोष्ट सांगते मी या की ना आमच्या मामाचा ना रेडूक असा ना ता इयाला म्हणजे म्हस इयाली आणि रेडूक घातल्या ना, तर ना पुढच्या ब्लॉगमध्ये मी या तुमका नक्की ता दाखयतलंय. सो ह्याच्यानंतरचं ब्लॉग नक्की बघा सगळ्यांनी. तर मंडळींनो, कशी काढली कोकणातली नडणी? तर तुमचं सगळ्यांचं नडण झाला काय कमेंट करून नक्कीच सांगा. तर उद्या भेटाया एक नवीन व्हिडिओ घेऊन एका नवीन दिवसात. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय आणि thank you so much तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.